चला तर मग मंडळी, आज आपण पहिल्यांदाच मोदक करणाऱ्यांना सुद्धा जमतील इतक्या साध्या सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी लागणाऱ्या साहित्यांची तयारी आधी आपण करून घेऊयात. तर मोदक बनवण्यासाठी मी इथे एक अख्खा ओला नारळ वापरलेला आहे आणि नारळ फोडून त्यातलं खोबरं मी इथे खिसून वापरत आहे. तुम्हाला हवं तर खोबरं तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता किंवा खोबऱ्याचा वरचा काळा भाग जर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही चाकूने किंवा पिलरने काढू शकता किंवा नाही काढला तरी सुद्धा चालेल. आता लागलीच आपण गूळ सुद्धा बारीक करून घेऊयात. आता या दोघांचं प्रमाण कसं घ्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण आधी आपण सारण बनवण्याची तयारी करून ठेवत आहोत. हाताशी लागणारे पदार्थ जर तयार असतील तर पुढची प्रोसेस करायला वेळ लागणार नाही. सारणाची तयारी आधी आपण करून ठेवली आहे. आता उकडीचे मोदक बनवण्यासाठी लागणारे पीठ आपण तयार करून घेऊयात. गॅसवर कढई ठेवून 2 वाटी दूध मी यात घेतले आणि त्याचबरोबर 2 चमचे साखर मी यात घातली आहे, जेणेकरून मोदकाची पारी बेचव न लागता थोडीशी गोडसर लागावी. आणि आता दुधाला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. दुधाला उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि यामध्ये 1 वाटी बारीक रवा घालायचा. आता मंद आचेवरच रवा आपल्याला दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे रव्याच्या गुठळ्या यामध्ये होणार नाही. रवा यात व्यवस्थित मिक्स करून झाला की गॅस बंद करायचा आणि यावर 5 मिनिट झाकण ठेवायचं. 5 ते 7 मिनिटांनी यावरचं झाकण काढूयात आणि आता याला एका परातीमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. हे पीठ गरम असतानाच फुलपात्राच्या साहाय्याने आपल्याला याला एक जीव करून घ्यायचं. साधारण 4-5 मिनिटातच याचा मऊसूत छान गोळा तयार होतो. तांदळाच्या पिठाप्रमाणे याची जास्त वेळ उकड काढावी लागत नाही किंवा जास्त वेळ मळावी सुद्धा लागत नाही. पीठ हलकसं थंड झालं की यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचं आणि हाताने याला एकत्र करून घ्यायचं. तर बघा, या पद्धतीने आपला उकडीचा गोळा तयार झालेला आहे. पीठ वापरून मोदक करायला जर अवघड वाटत असेल, जमत नसतील तर ही एक पद्धत खूप साधी सोपी आहे. उकडीचे मोदक बनवण्याची ही पद्धत जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर सुद्धा नक्की करा. चला आता रव्याची उकड ज्या कढईत काढली त्याच कढईत आपण सारण बनवून घेऊयात. तर कढईमध्ये मी इथे 2 ते 3 टेबलस्पून साजूक तूप घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुपाचा इथे कमी जास्त वापर करू शकता. आता तूप आधी आपण गरम करून घेऊयात. तूप अगदीच कडकडीत गरम करायचं नाही, नॉर्मल गरम करून घ्यायचं. तूप गरम झालं की यामध्ये मी 2 ते 3 चमचे बारीक रवा घालत आहे. रव्याचं एक छान टेक्स्चर येतं सारणाला आणि सारण दिसतं पण खूप सुंदर. आता मिनिटभर रवा आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. याचा कलर चेंज नाही करायचा आपल्याला, फक्त रवा छान फुलला गेला पाहिजे. आता यामध्ये खिसलेलं खोबरं घालून यात व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचंय. तूप सगळ्या बाजूने याला छान कोट झालं की यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर इथे आपण 2 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ वापरणार आहोत.
2 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी गूळ अगदी योग्य प्रमाण आहे. गूळ यामध्ये वितळल्यानंतर भरपूर पाणी याला सुटतं, तर मीडियम फ्लेम करून आपल्याला यातलं एक्स्ट्राचं पाणी आटवून घ्यायचं. सारण आपलं तयार होतंय तोपर्यंत आपण याच्या पुढची तयारी करून घेऊयात. तर आपल्या किचनच्या खिडकीतूनच बघा भरपूर सारी हळदीची झाडं दिसतायत आणि त्यातले 3-4 हळदीची पानं मी घेऊन आली आहे. आज आपण हळदीचे पान वापरून उकडीचे मोदक करणार आहोत. खरं तर हळदीचं पान वापरूनच मोदक उकडण्याची पद्धत आहे, पण शहरी भागांमध्ये हळदीचे पान अवेलेबल नसल्यामुळे केळीचे पान वापरतात. पण खरं सांगायचं तर मंडळी, हळदीच्या पानाला एक वेगळाच स्वाद आहे, वेगळाच फ्लेवर आहे, जो मोदकाच्या आतपर्यंत छान उतरतो आणि त्यामुळे मोदकाला एक वेगळी आणि जबरदस्त चव येते आणि ही चव आपण शहरी माणसं मिस करतोय. त्यामुळे तुम्हाला जर हळदीचं पान भेटलं चुकूनच तर नक्की ट्राय करा. आणि इथे सारण पण आपलं ऑलमोस्ट तयार होत आलंय. आता इथे यावेळी मी अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडीशी जायफळ पूड घातली, जे तुम्हाला दाखवता आलं नाही कारण की मी मोबाईलचा कॅमेरा सुरू केला पण बटन ऑन करायचं राहून गेलं माझ्याकडून, त्याबद्दल खरंच सॉरी. आणि वेलची पावडर घालतो त्यावेळी तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता. मी ते ड्रायफ्रूट वगैरे घातलं नाही कारण की अगदी साध्या सारणाचेच मोदक माझ्या घरातल्यांना आवडतात. गॅस बंद केला आहे. सारण हलकंसं थंड झालं की आपण लगेचच मोदक तयार करायला घेऊयात. पीठ आपलं तयारच आहे, तर चला मोदक करून घेऊयात. आता ज्याही आकाराचे छोटे मोठे जसे मोदक बनवायचे आहेत त्यानुसार छोटासा गोळा काढून घ्यायचा. जास्तीच्या पिठावरती झाकण ठेवायचं आणि आता मोदकाची पारी बनवायला सुरुवात करूयात. त्याचबरोबर एक चाळण घेऊन मी हळदीचं पान कट करून व्यवस्थित ठेवून घेतलंय. थोडासा तुपाचा हात मी हळदीच्या पानावरती लावून घेतलाय आणि पहा या पद्धतीने मोदकाची पारी तयार करून घ्यायची. मोदकाची पारी जास्त जाड न करता पातळ करायची, म्हणजे ते खायला चांगलं वाटतं. हाताने अशी पारी तुम्हाला करता येत नसेल तर तुम्ही लाटून सुद्धा करू शकता, पण हे रव्याचं पीठ असल्यामुळे पटापट पारी पसरते, त्यामुळे तुम्हाला जास्त कष्ट घ्यावे लागणार नाहीत. करून बघा. इथे आपली मोदकाची पारी तयार आहे. आता याला कळ्या देऊन घेऊयात. तर पहिल्या 2 बोटाने मी इथे कळ्या पाडून घेत आहे. मला या पद्धतीने जरा सोपं वाटतं. मोदकाच्या कळ्या जमेल तितक्या जवळजवळ करायच्या, म्हणजे त्या दिसायला सुबक दिसतात आणि भरपूर कळीचे मोदक आपले तयार होतात. तर पहा या पद्धतीने मी या मोदकाला अशा कळ्या देऊन घेतल्यात. तर बघा अशा सुंदर पद्धतीने आपली मोदकाची वाटी तयार झाली आहे. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. जितकं सारण बसेल यात त्या हिशोबाने सारण आपल्याला व्यवस्थित भरून घ्यायचं. बोटाच्या साहाय्याने हलकासा दाब देऊन सेट करायचं सारण आणि आता या पद्धतीने आपल्याला मोदकाचं तोंड बंद करून घ्यायचंय. तर पहा अशा पद्धतीने आपला हा पहिला मोदक बनवून तयार आहे आणि आता उरलेल्या सगळ्या पिठाचे मोदक मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर पहा सगळे मोदक बनवून तयार झाले आहेत. शिवाय मोदक भरपूर बनवलेत मी, त्यामुळे 2 बॅच मध्ये उकडून घेणार आहे. मोदक उकडण्यासाठी गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवले, त्यात एक लिंबाची फोड घातली आहे जेणेकरून पातेलं काळं पडणार नाही. आता मोदक ठेवलेली चाळण पातेल्यावर ठेवायची, यावर झाकण ठेवायचं आणि मोदक आपल्याला 10 ते 12 मिनिटे व्यवस्थित उकडून घ्यायचे. तर पहा 10 ते 12 मिनिटांनी मी गॅस बंद केला आणि तुम्ही बघू शकता उकडीचे आपले सुंदर असे मोदक बनवून तयार आहेत. शिवाय हळदीच्या पानाचा मस्त सुगंध सुद्धा येतोय.
तर पहा, अशा साध्या सोप्या पद्धतीने आपले सगळे उकडीचे मोदक बनवून तयार आहेत. कोणाला कळणार सुद्धा नाही की आपण हे मोदक रव्याच्या उकडीपासून बनवलेत. या पद्धतीने बनवलेले मोदक थंड झाल्यावर सुद्धा लोण्यासारखे छान मऊसूत राहतात आणि आतून छान रसरशीत बनतात. तर या पद्धतीने मोदक एकदा नक्की ट्राय करा. गणपती बाप्पा खुश होतीलच, पण सोबत घरातील मंडळी सुद्धा खुश होतील. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब सुद्धा करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते छान असं कमेंट करून मला सांगा. लवकरच भेटूयात एका छान अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत जय सद्गुरू.